लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती 2025च्या अनुषंगाने पोलीस आयुक्तालय कार्यालय येथे संयुक्तपणे बैठक आयोजित केली होती. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी ते दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंतच्या कालावधीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव 2025 साजरी करण्यात येणार आहे. दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. उत्सव काळात सर्व मंडळांनी CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा भाग मोकळा सोडावा. मोकाट जनावरांपासून मूर्तीस, फोटोस धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. देखावे चित्र आक्षेपार्ह नसावेत. उत्सवाचे पावित्र्य राखावे. मंडळांकडून जाहिरात प्रदर्शन करण्यात येत असल्यास आरोग्यविषयक व सामाजिक संदेश असलेल्या जाहिराती प्रदर्शित करण्यास पसंती द्यावी. न्यायालयाचे ध्वनी प्रदूषण अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. मंडळांनी महावितरण विभागाकडून अधिकृत विद्युत जोडणी करून घ्यावी. शॉर्ट सर्किट होऊन इजा अथवा धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी. सोशल मीडियावरून काही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, पोस्ट व्हायरल होत असल्यास निदर्शनास आल्यास त्याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेस कळवावे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव 2025 मंडळांनी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने परवानगी घेणे बंधनकारक आहे याची नोंद घ्यावी. ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणीकरिता प्रत्येक पोलीस ठाणे येथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावे. त्यानंतर बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्य व इतरांनी समस्या सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका, महावितरण, RTO, धर्मादाय आयुक्त कार्यालय अशा खात्यांचे अधिकारी यांनी सदर कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले. शासनाने नेमून दिलेल्या सूचना पाळल्या पाहिजेत, तसेच योग्य तो बंदोबस्त नेमू असे सांगून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊन बैठकीला उपस्थितांचे आभार मानण्यात आले. सदर बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार, गौहर हसन, पोलीस उपायुक्त मुख्यालय डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने गुन्हे शाखा, तसेच सोलापूर महानगरपालिका उपायुक्त सारिका अकुलवार, महावितरण अभियंता प्रदीप मोरे, सोलापूर अग्निशामक दलाचे रावसाहेब ना सलगर, किरण चव्हाण, महाप्रदूषण नियंत्रण मंडळ, धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडील भागवत अशोक फुलसुंदर, तसेच सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार व शांतता कमिटीचे सदस्य, पत्रकार बंधू उपस्थित होते.
अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त आम्ही जे विशेष बाब म्हणून दिलेल्या आहेत, म्हणजे त्या वर्षीपुरता असा दिलेला आहे, त्यामुळे ते 10 ऐवजी 12 पर्यंत केलेलं आहे. असा विशेष बाब म्हणून गृहीत केलं तर देण्यात हरकत नाही म्हणून आमच्याकडून दिलेलं आहे.
हे काय, आता दरवर्षी विशेष बाब विशेष बाब म्हणून घेणे ते अवघड आहे. या सीटला जे कोणी बसतात त्यांच्या हे विशेष बाब आहे का नाही ते निर्णय घेणे त्यांच्या त्यांच्या डोक्यात चालेल. तर माझ्या सूचना समाज बांधवांना हेच आहे, राज्य शासनाकडून जे GR ला येत आहे त्यात एक तारीख आलं तर मग प्रश्नच नाही आहे, राज्यभरात एकत्र राहील. तर त्यात आता तुम्हाला सर्व जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणे, पाठपुरावा करणे हेच चालू आहे. आणि यावर्षी पण आता तुम्ही सोलापूर शहरामध्ये एवढा पाठपुरावा करत आहे, तसा किती ठिकाणी होत आहे माहीत नाही. आता सर्व ठिकाणीतून एकत्र झालं तेव्हा राज्य शासन पण सकारात्मक निर्णय गेल्या, त्यांनाही एक मदत होईल. म्हणजे एवढ्या ठिकाणीतून विनंती आलेल्या आहे, त्यानुसार ते निर्णय घेणार आहे. सो आमच्या शिफारस किंवा कलेक्टर साहेबांचे निर्णय जे काय असो, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पण ते समाजासाठी ते एक मोठा यश नाही आहे. पण आपलं ते परमनंट करायचं असलं तर ते राज्य शासनाच्या GR कडून यायला पाहिजे, त्यानुसार आपण पाठपुरावा करावे. एक लग्नात त्याच्या 1000 लोकांना जेवण देताना आणखी दोन जण आलं तर नाही देणार आहे का? एवढं छोटी छोटी गोष्ट तुम्ही आम्हाला बोलायची गरज नाही आहे. सो जे आता तुम्ही वाहन डेकोरेशन करताना किंवा जे स्पीकर बॉक्स सेटिंग करताना आपलाही लोक सर्व ठाणेदार रस्त्यावरच असणार आहे, असा काही हार्ड अँड फास्टचा विषय नाही आहे. ॲट the same time तुम्ही मोकळेपणे फिरा, आम्ही शेतीचा दिला असाही विषय नाही आहे. जे कामानिमित्त आलेलं आहे ते ते काम करून जाणार आहे. जे टवलखोर लोक आहेत त्यांनाही टार्गेट करत आहेत. त्याचा तुम्ही असा गृहीत करू नये आमच्या घरचे पोरं टवलखोर आहे म्हणून, तुमच्या घरचे पोरं सर्व चांगलं आहे. <laughs> सो बाकीचे सर्वात महत्त्वाचे आणि डेसिबल आणि हे आवाजच्या मर्यादा निमित्त बोलला, त्यात यावर्षी सुरुवातीपासून सर्व सोलापूरकरांनी आम्हाला सहकार्य करून एक बेस एक टॉपच्याच ठेवतायत. आता मध्यवर्तींनी आम्हालाही आश्वासन दिलेलं आहे तशाच करणार आहे म्हणून. फक्त एवढंच विनंती आहे, लपून छुपून एक बॉक्सला आत जास्ती स्पीकर ठेवू नये. तुमचे सर्व जे टेक्निशियन आहेत त्यांना सांगा जेवढं मर्यादित आहे तेवढंच ठेवायला सांगा. आपलं जे 100, 200, 500 कार्यकर्त्यापुरता ऐकलं पाहिजे तेवढा स्पीकर ठेवलं तर चालेल, ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण सर्व अपेक्षा करते तेच गोष्ट आहे, ते 12 वाजतापर्यंतच्या आहे. त्यात आपलं पोलीस विभागाकडून आमचे रिपोर्ट तयार करून पाठवलेले आहेत. ते बहुतेक आज कलेक्टर ऑफिसला मिळालं, कालच आपल्याकडून रवाना झालं ना.